आज ज्यांनी आपल्या भारताला संविधान दिलं त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये समता आणून प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे, गरिबांपर्यंत वंचितांपर्यंत विकास पोचला पाहिजे, याकरता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अतिशय चांगलं संविधान आपल्याला दिलं आणि आज आपला भारत देश प्रगती करतोय तो या संविधानामुळेच करतो आहे. आणि आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय Narendra Modi म्हणतात, मला गीता बायबल कुराणपेक्षा देखील महत्त्वाचं जर काही असेल तर या भारताचं संविधान आहे. ते सगळ्यात पवित्र अशा प्रकारचं संविधान आहे. अशा संविधानकारांना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी नमन करतो.